आशू, मी आंघोळ केली ना? मी आंघोळ केली की ना? अयो, नाही बोलता. आणि आम्हाला आता खूप वाईट वाटते, दादा आम्हाला भिकारी म्हणलंय, पण भावाचे पैसे उडवायला बहिणी भिकारी नसतात. आम्ही खातो, भिकारी असं ते खाणार आहे आम्ही. आणि त्यात असं कळलं दादाला अंतरा येणार आहे. दादा बोलतो तिसरं भिकारी येणार आहे का?
You get to hear me now.
Aniket भाऊच्या हिरोईनी सगळ्या इथं एक, इकडं पण आहे. सगळ्या बारकी हिरोईनीची नाव आहे. साईशा. घराचं काम चाललंय आता. अय हिरोईन, इकडे चल. लिसा, ए माय गुड गर्ल. सगळं काम करले आता घराचं. अनिकेत भाऊचं लग्न आहे. सगळं सेटअप चेंज. हे मच्छीचं बनवते ना आई?
हा.
कोणती मच्छी ही?
मच्छीचे नाव मला विचारतं.
<laughs> आहे ना माहिती.
माहिती आहे, पापलेट नाही आहे तो. इकडं इकडं.
पारुशे गँग.
मी आंघोळ पण नाही केली. इकडे बघा, आंघोळ पण केली.
मी केली. विचार आशूला. आशू, मी आंघोळ केली ना? मी आंघोळ केली की ना? अयो, नाही बोलता. नाही केली अजून. त्यांनी केलं, त्याला सकाळीच घातले ना आंघोळ. माझ्या हातामुळे मी नाही केली अजून. बोललं थोडा लेट करते, दोन घंटे बाथरूम मध्ये बसावं लागेल मला.
मग मग मग
देखो गर्ल्स, गर्ल्स आहे हे नटून खटून. पुढची तयारी. मेहंदी खूप छान रंगली.
बाबाने पाय मला सांगितलं लगे नका बी कापायला सांगितलं.
किधर से चोरी किया?
स्विगी वाले बोलले.
का रडतान माहितीये का पुरी? का रडतान? ब्लॉग एक पण रेडी नाही.
दमलो.
एवढे फुटेज काढले, एवढी
एडिट करून आम्ही पार्ट वन कधीच ठेवलेला आहे, टाकायला कोण नाही.
पार्ट टू आमच्या मागून येऊन कोणीतरी ब्लॉग अपलोड केला, त्याच्यान ह्यांच्या मागून येऊन मी दोन ब्लॉग एडिट केले, दोन्ही पण अपलोड केले. कालपासून लावले आत्या तुमच्या आधी मी अपलोड करणार आहे.
तुमचा सांगू काय सिक्रेट?
काही असू दे, मी एडिट करून सोडला. चिडतंय हा असं ना. आम्ही चाललोय आता.
बकरा भेटला मला, बकरा.
अनिकेत आता दुपारीपासून झोपलाय कारण दमलेला काल खूप. आता आम्हाला बारकीने सांगितलं ना काहीतरी सोय करू पोटा पाण्याची. रात्री दोन वाजले.
आता मला बकरा बकरा भेटले कोणतरी.
माझ्या भावासनी बकरा बनवता नाही पोरी, भूक लागली. आता अनिकेत दादाकडे चाललोय आम्ही. दादाला म्हणणार आहे दादा भूक लागली आणि काहीतरी ऑर्डर कर. Let see. ही
मिळलं तर मिळलं, ना मिळलं तर
नाही मिळलं तर आपण घरी जाऊन ऑर्डर करू कालच्या सारखं.
पैसे तुम्ही द्यायचं.
देईन ना. मी नाही मी नाही
मी खोलेन, तुम्ही बाजूला
नाही हजार रुपये भेटले.
ठीक आहे.
दादा डायरेक्ट म्हणतो, दादाला म्हणलं दादा काहीतरी खायला सांगायचं होतं. दादाला बरोबर कळलं. सोबत माझ्या वैशू आली. दादा बोलतो आणि भिकारीनी सांगितलं असं नाही
मी मिनी नव्हतं सांगलं, सगळ्यांना भूक लागलेली.
नाही पण मी मी बोललो ना तुमच्यासाठी, बोललं की नाही सांग.
हम्म हम्म बर.
दादाने हजार रुपये दिले पण की जा अजून पण घ्या म्हणलं होता, पण वैशूने हजार रुपयेच काढून घेतले त्याच्यातून. आणि त्यात असं कळलं दादाला अंतरा येणार आहे.
तिसरा.
दादा बोलतो तिसरं भिकारी येणार आहे का. आणि असे पण काय बोलतं माहितीये का, मला माहिती होतं ते तुम्हाला भिकारी बोलणार होता म्हणून मी तुम्हाला पाठवलं. ती किती शहाणी आहे बघ, आपल्याला पाठवून दिलं भिकारी म्हणून.
चला आता मागवा बोल.
कुछ तो ऑर्डर करते हे लो पैसे.
ते चटर पटर की कुछ तो जवाला.
यूट्यूब चालू है कि देखो जाओ.
काय करायचं,
यूट्यूब चालू है कि देखो जाओ पहले.
काय खायचं? यूट्यूब,
बाबा ना टीव्ही चालू है.
अच्छा यूट्यूब ते आपला टीव्ही चालू आहे का? Let see देखते. बाबांनी आम्हाला सांगितले आता की खालच्या बेडरूम मधला टीव्ही चालू आहे आणि त्याच्यात लागतं यूट्यूब. फिर हम लोग देखता है यूट्यूब लगता है क्या ये देखता है.
फिर हम मंगाता है.
आणि आम्हाला आता खूप वाईट वाटते, दादा आम्हाला भिकारी म्हणलंय, पण भावाचे पैसे उडवायला बहिणी भिकारी नसतात. आम्ही खातो, भिकारी असं ते खाणार आहे आम्ही.
ओ ही
Girls, what you want to eat?
हमने मंगा लिया है बर्गर.
क्या
हे आत्ता इकडं माजर कवा आली?
पुढे
त्या गाडी त्या बाईक काल पाणी नव्हतं माजर.
हे बघ, हे भीती घालते.
बिक्री.
गर्ल्स, खाना मिलेगा, पार्टी नहीं है ना ये.
मी नवीन.
भाऊसकडून मोठी पार्टी घ्यायची आहे.
हा हा, पार्टी नाही.
बघू त्या बॅगी.
मी जाईल, तुमच्या काकाकडून पार्टी घ्यायला विसरू नका.
नूडल कुठं कुठं?
अनिकेत काकाकडून. मी जाईल उद्या पुण्याला, तुम्ही पार्टी घ्या, पोट भरून खा.
पोट भरून खाऊ.
तो परत म्हणन भिकाऱ्या जेवल्या पोटभर. कसं वाटलं आशू आता? होय शो- होय दा- तुला माहिती आहे आशू काय झालं वरती गेम एक?
बोल ना, काही बोलला तर मला नाही.
ही बाहेर होती,
मी बाहेरच होतो.
या हिने एंट्री मारलेली.
ही बाहेर होती. दादाला मी एंट्री केली. हिने मला काय बोलली, ताई अं, आता आत्या तुम्ही जा आतमध्ये.
तुम्हीच जा, मी नाही जात.
आणि मी एकटी गेले का आतमध्ये, तरी दा ही लपली होती, तरी दादाला कळलं वैष्णवी आली सोबत.
मी लपलेलो.
दादा मला बोलतो तुम्हाला नसन खायचं, या भिकारीला खायचं असेल. म्हणलं कोणत्या? तर बोलतं वैष्णवी आली असेल ना सोबत. <laughs> म्हणलं तुला कसं माहित? मला माहिती ना. म्हणलं तीच येते. <laughs> सापडला बिचार लेकरू. खतम खतम नाही यार, पार्टी भेटली आम्हाला.
नाही, पार्टी अभी बाकी है उसको.
वेड्या, पार्टी आम्हाला भेटली आहे. <laughs>
बोला अजून दुसरा काही सांगू?
हिला विचार अंतराला काय खायचंय.
काही नको मला, मी काही पण काही.
थम्सअप आणि दुसरा
कुछ भी चलेगा. आला मटेरियल सगळा, गपचूप खाऊन घ्यायचं आता.
केचप ना दिला. फ्रीज मध्ये एक वापरायचा ना द्यायला.
लिसा कोणाला बघतोय?
असं वगैरे जा.
नाही, सांग तिला वरच्या आणायला फक्त.
हॅलो के
पाच आहेत प्राईस.
भरलं पोट.
अंतरा वर्ष केचप आण ना.
काय त्रास देतो? हं? कॅमेरा लावला का तोंड तिकडं करतात चाबऱ्या. ए गोटी डॉन, गोती, ए गोती, ए मै गोती, ए गुतूर गुतूर, ए गुतूर गुतूर. चल मी चालले वर. चला चला तेज, चला चलो चल बाई. म्याव आली काय ग बाई इकडं? तेज, म्याव आली म्याव. Good morning, good morning, good morning.
<laughs> Good morning. झोपा आता. Good night, good night. <laughs> झोप चला आता. Bye bye, good night. Mummy आली बाबा, मम्मी आली. झोपा, गुड नाईट. झोपा झोपा झोपा, गुड नाईट.